M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
निकाला आधीच खासदार म्हणून लागले बॅनर. बांबवडे येथील प्रकार. महाराष्ट्र प्रतिनिधी आयुब पठाण. दिनांक दहा लोकसभेचे मतदान होता ना होता तर्क वितर्क भूमिका गाव खेड्यामध्ये शहरांमध्ये चालू असतात. असे असताना हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून चुरशीची लढत पाहाव्यास मिळाली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून तिहेरी लढत झाली. यामध्ये दिग्गज नेत्यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावली आहे. निकालापूर्वीच हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील बांबवडे या गावांमध्ये महाविकास आघाडीची उमेदवार यांचे खासदार म्हणून बॅनर झळकले. असा प्रकार कितपत योग्य आहे? प्रशासन याकडे काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.